नांदेड येथील सभेमध्ये अशोक चव्हाण यांनी Maratha आरक्षणासंदर्भात भाष्य केलं. मराठ्यांना आरक्षण हवं आहे असं अशोक चव्हाण यांनी अमित शहांच्या उपस्थितीत वक्तव्य केलेलं आहे.
मित्र, आमचे सर्वांचे प्रयत्न आहे की महाराष्ट्रामध्ये Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला. दहा टक्के आरक्षणाचा निर्णय लागू झाला, अडचण कुठे नाही. आणि दुसरा गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहे, जुने वंशकालीन त्यांचं जे काय असेल त्याप्रमाणे त्यांना OBC सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की सगळ्या सोयऱ्यांचा विषय सुद्धा अधिसूचना काढून त्याच्यावर ऑब्जेक्शन मागवले आहेत. विषय संपल्यानंतर त्याही नंतर तो विषय मार्गी लागेल. आपलं ही निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर हाही विषय मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही.